हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, म्हणजे सगळा स्वयंपाक झाला, भाजी शिजते फक्त. आणि <clears throat> आज मला बनवायचे आहेत हे गिट्स. गिट्स म्हणलं गिट्स बनवावं, कारण भरपूर दिवस झाले, ह्यांच्या बड्डेपासून 8 दिवस झाले, म्हणजे बड्डेपासून आणून ठेवलं, तर ते काय व्हायचं व्हाय नाही, कारण त्यांचा बड्डे नव्हता करायचा. त्याच्यामुळं मग म्हटलं की तुमच्या आवडीचे मी गिट्स करेन. मग अचानक ठरलं बड्डे करायचा, मग ते राहिलं गिट्स तसंच. आणि नंतर म्हटलं की माझा बड्डे नाही करायचा, मग माझ्या बड्डेच्या वेळेस मी गिट्स करेन, गुलाबजामुन करेन. तर ते पण राहिलं तसंच काही कारणामुळे. आणि नंतर मग घर जॉब घर जॉब, त्याच्यामुळं मग सुट्टीच नाही आणि मग राहून गेलं. तर मग म्हटलं की आज बनवावं. तर आता चला सर करते, स्वयंपाक वगैरे झाला आहे, आता पीठ ते मळते, गिट्स मळून घेते आणि नंतर करायला लागते. तर चलो. तर आज बनवत आहे मी गिट्स आणि आज मी गिट्सचे गुलाबजामुन बनवते. तर सगळेजण खुश आहेत, मिस्टरसुद्धा खुश आहेत, कारण ते माझ्या मागं लागले होते, अरे कधी बनवते, किती दिवस आणून ठेवलं होतं असं तसं. तर मला काय वेळ नव्हता, त्याच्यामुळं मी काय बनवायला नव्हतं, म्हटलं की नको, आणि कंटाळा पण यायचं. तर आजचा दिवस ना, आज मला सुट्टी होती, उद्या पण सुट्टी असणार आहे आणि त्याच्यामुळं मग म्हटलं की चला आज मी काय कंटाळले वगैरे नाही आहे, घरी बसून आराम केला होता छान, तर त्याच्यामुळं आता बनवते. तर हे गिट्सचे पाकिट मी 120ला आणलं होतं आणि ते आता बनवायला घेते. तर आता ते पाकिट वगैरे सोडले, त्याच्यामध्ये मी थोडंसं दूध टाकणार आहे. दूध म्हणजे पाण्यामध्ये पण करू शकतो, पण दुधाने छान जास्त टेस्ट येईल, त्याच्यामुळे दूध वापरणार आहे. तर थोडं थोडं करून आता हे मी मळून घेते व्यवस्थित, असं सैलसर पीठ छान असलं मळून घ्यायचं आणि त्यानंतर मग बनवायला सुरुवात करूया. तर मला हे मळायला थोडा वेळ लागला, कारण ते लगेच सुकत होतं. मी दूध टाकलं थोड्या वेळासाठी, झालं की लगेच ते सुकायचं. तर आता हे झालेलं आहे माझं मळून. तर आता मी ना छानपैकी गोल गोल करायला सुरुवात करणार आहे. त्याचे गोळे बनवायचे आहेत गोल गोल. तर त्यासाठी मी तूप पण घेतलेले, कारण ते माझ्या हाताला चिटकत होतं. मग तुपाने ना ते व्यवस्थित असा गोळा बनायचा, हाताला वगैरे चिटकत नव्हतं आणि छान गोळे होत होते, पण जास्त असं दाबून करायला लागत होतं व्यवस्थित असं. तसं तर मी सैलसरच मळलं होतं, पण तरी पण ते सुकत होतं. मी तुम्हाला म्हटलं सुकतं, त्याच्यामुळं मग ते दाबून करायला लागायचं. आणि जितकं आपण घट्ट दाबू तितकं मग ते त्याला चिरा वगैरे पडत नाहीत आणि गुलाबजाम आहे तो फुटत नाही. फुटत नाही म्हणजे त्यात चिरा वगैरे पडत नाही. आणि त्यात तळल्यानंतर किंवा आपण त्यात पाकात टाकतो तर त्याला भेगा वगैरे पडत नाही, एकदम असं स्मूथ दिसतात. तर आता चला पटापट असं करून घेते.
दोन दोन मोठे झालेले, पहिलाच मोठा झाला. हो गए हैं हमारे
गुलाबजाम.
गुलाबजाम. तर गुलाबजामचे गोळे आपण करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता मला हे तळून घ्यायचे आहेत. तर मला ना म्हणजे मी 9:30 म्हणजे 9, 9:15ला लागले होते गुलाबजाम करायला. त्यानंतर मला ते वळायला आणि ते करायलाच 9:45 वाजले. आणि त्यानंतर आता तिथून पुढे मला ते तळायचं, त्यानंतर ते पाक वगैरे बनवायचं, तर त्या उशीर लागेल थोडासा, कारण धीम्या आचवरती ते तळायचं असतं. त्याच्यामुळे म्हटलं की थोडासा उशीर लागेल आणि मग पाक कधी बनवायचा. मग मी लगेचच एका गॅसवरती पाक ठेवला करायला आणि त्या पाणी वगैरे घेतलं, त्यामध्ये 5 जे छोटे छोटे पेले असतात तर तेवढे टाकले साखर. आणि ते मी एका गॅसवर ठेवला पाक होण्यासाठी. दुसऱ्या गॅसवरती मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये मला आता तुपातच ते गुलाबजाम तळायचे आहेत, जेणेकरून ते छान असं स्वादिष्ट लागतील आणि त्या तुपाची टेस्ट जी आहे ते त्याला लागेल मस्त. साजूक तुपातले आपण गुलाबजाम करणार आहे. तर पहिल्यांदा मी जे तळले तर ते तूप थोडंसं जास्त गरम असल्यामुळे ते दोन गुलाबजाम आहे ते जास्त एकदम पटपट पटपट असे काळे झाले लवकर. मग मी गॅस तर बारीकच केला होता. त्यानंतर गॅस बारीक करूनच बाकीचे जे गुलाबजाम आहे ते जास्त थोडेसे गोल्डन ऑरेंज कलरसारखे तळून घेतले मस्त असे. आणि बाकीचे पण गुलाबजाम असेच तळून घेऊया.
तर बघू शकता गुलाबजामचा कलर कसा होतोय ते. तर मला भरपूर वेळ लागतो हे करायला, तळायला हळूहळू. आणि ह्या पाकिटमधल्या गुलाबजामचे गुलाबजाम 50 झाले होते, त्याच्यामुळं थोडासा अजून वेळ लागत होता तळायला. तर आता थोडेसेच गुलाबजाम राहिलेले आहेत आणि बाकीचा आपला पाक तर होत आलेलाच आहे. तर आता मी इथं इलायची वगैरे घेतलेली आहे आणि ती थोडीशी कुटून वगैरे घ्यायची आणि आपल्या पाकामध्ये ते टाकून द्यायची, कारण छान असं स्मेल, छान स्वाद येण्यासाठी ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर आता तर इथं पाक वगैरे झालेला आहे आणि हा पाक करताना मला अजून 2 वाट्या साखर याच्यामध्ये ॲड करावी लागली. तर त्यानंतर ते गुलाबजाम आपले थोडेसे थंड होऊ दिले आणि पाक गरमागरम. हे सगळं करायला मला 10:15 वाजले, म्हणजे पूर्ण 1 तास झाला मला हे करता करता. त्यानंतर आपले गुलाबजाम आता गरमागरम पाकामध्ये गेलेले आहेत आणि ते मी अर्धा 1 तास झाकून ठेवले, 1 तास झाकले. तर तुम्ही बघू शकताय आता गुलाबजाम आपण उघडून बघितलेत आणि कसे झालेले आहेत गुलाबजाम.
किती गुलाबजाम झालेले आहे.
कलर तर एकदम छान आलेला आहे मस्त आणि सगळं त्याच्यामध्ये गरम गरमच आहेत अजून.
चांगलं.
तर एकदम मस्त असे गुलाबजाम फुगलेले आहेत आपले. इथे घ्या वरती पडन, हातातच ठेवा. बघा, देऊ अजून एक.
हे टाक रस.
तर माझ्या मिस्टरांना गुलाबजाम खूप आवडतात. गरम गरम आम्ही गुलाबजाम खाल्ले, कारण पोरांना पण दम निघत नव्हता, ह्यांना पण नव्हता दम निघत. तर ते म्हटले की अरे गुलाबजाम झाले की नाही, लवकर दे मला टेस्ट करायला. तर त्यांना पहिले गुलाबजाम टेस्ट करायला दिलेले आहेत. आतमध्ये पर्यंत गेले की नाही?
हम्म.
गोड लागते की नाही?
हा, गोड लागत मस्त.
हा तर केवढा झालाय बघा ना.
हम्म? तुम्हाला द्यायला पाहिजे.
मला द्यायला पाहिजे. आता एक एक खाऊन बघा मला.
एक तर खा का.
वेदांत कम. कसे?
छान झालं मस्त.
Thank you. घे ग दीदी. तर चला, किती छान दिसायला दिसत आहेत गुलाबजाम आपले आणि आता आपण टेस्ट करून पण बघूया की कसे झालेत, काय झालेत ते.
छान झालेत गुलाबजामुन.
Thank you.
तू बरोबर.
कसं झालं?
छान.
मस्त झालेलं आहे, सगळ्यांना आवडलेले आहेत गुलाबजाम.
घे ना.
चांगले झाले.